नमस्कार, मी अश्विनी, Ashwini Channelवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करणार आहोत पळी पापड, साबुदाणा बटाटा असे पळी पापड. त्यासाठी लागणारं हे पहा साहित्य मी तुम्हाला दाखवून घेत आहे. साहित्य काय लागणार आहे तर पहिला म्हणजे साबुदाणा. साबुदाणा हा एक वाटी मी घेतला आहे. तुम्ही घरातील कुठलाही माप घेऊ शकता. हा बाउलभर साबुदाणा मी रात्रभर भिजवून ठेवलेला आहे. हे पहा, असा मऊ झाला पाहिजे एवढं एक ध्यान द्या. साबुदाणा मऊ झाला नाही तर ते आपल्या पळी पापड चिकोड्या जे काय आपण करणार ते चांगलं होत नाही. तेव्हा हा साबुदाणा आता भिजवून झालेला आहे. हा बटाट्याचा किस मी करून घेतलेला आहे. किस जेव्हा आपण बटाट्याचा करतो त्याचा पूर्ण स्टार्च काढायला हे चार ते पाच वेळा आपल्याला धुवायला लागते. हे बटाटे किती आहेत तर बटाटे या आकाराचे साधारण चार बटाटे मी घेतले आहेत. सालं काढून किसून घेतले आहेत. किसणी कुठली वापरली आहे ते पण तुम्हाला दाखवत आहे. किस बघा असा स्वच्छ दिसला पाहिजे, म्हणजे याचा संपूर्ण स्टार्च गेलेला आहे. स्टार्च जर का थोडाफार राहिला तर आपले पळी पापड चिकट चिकट होतील. त्याला लागणार आहे जिरं, लाल मिरची थोडीशी मिक्सरमधनं काढून घेतली आहे, मीठ घेतलं आहे. या बाजूने ही किसणीची बाजू दिसते, या बाजूने मी किसून घेतलं आहे. हे पाणी घेतलं आहे, हे दहा बाउल पाणी मी पहा मोजून घेतलं आहे. आता हे उकळायला ठेवायचं आहे आणि मग पुढे काय करायचं आहे ते आपण पाहूया. हे पहा, आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे. पाणी उकळलं पाहिजे एवढं एक ध्यान द्या. आपण ह्याच्यात मीठ घालून घेऊया. फक्त आत्ता मीठच घालून घ्यायचं आहे आणि आपण आता साबुदाणा घालून घेऊया. जिरं आणि चिली फ्लेक्स आपण नंतर घालायचे आहेत, नाहीतर त्याला सर्व जिऱ्याचा कलर उतरून जाईल. आता इथेच उभं राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, कारण साबुदाणा पातेल्याच्या बुडाला चिकटतो. त्याच्यामुळे इथंच उभं राहून आपण हे ढवळत राहूया. याला एक पाच ते सात मिनटं लागतात. हे पूर्ण झालं म्हणजे असं शिजला हा साबुदाणा ट्रान्सपरंट झाला की मग आपण बटाट्याचा किस घालायचा आहे त्याच्यात आणि मग हे सर्व मिश्रण गार होऊ द्यायचं आहे आणि मग प्लास्टिक पेपरवर पळीनी पापड घालायचे की झाले साबुदाणा बटाटा पळी पापड. पाणी मी दहा घातलं आहे, एक बाउल कमी घातलात तरी पण चालून जाईल. साधारण अंदाजाने घालायचं आहे पाणी.
हे पहा, साबुदाणा घालून झाल्यावर आपलं या स्टेजला आत्ता इतपत हा चीक झालेला आहे. याला चीक म्हणतात. आपण नुसता साबुदाणा आणि पाणी मीठ असं जर केलं तर ह्याच्या चिकोड्या बनतात, पण आता आपण ह्याच्यात बटाटा घालणार आहोत. तर बटाटा किस आपण एक अजून पाच मिनिटांनी ह्याच्यात घालायचा आहे आणि मग बटाटा तो शिजला पाहिजे. त्याच्यानंतर बटाटा किस घालून झाल्यानंतर सुद्धा एक पाच ते सात मिनटं शिजवायचं आहे. बटाटा शिजला की नंतर जिरं आणि आपण जे चिली फ्लेक्स केले आहेत ते घालायचे आणि गार करायला ठेवायचं आहे. गार करून झाल्यावर आपण प्लास्टिक पेपरवर हे पळी पापड घालायचे आहे. हे पहा, बटाट्याचा किस आपण चाळणीत काढून घेतला आहे, कारण आपल्याला आता अजून पाणी नको आहे. आपण पाणी याला जास्तीच घालून ठेवलेलं आहे. तेव्हा आता हा बटाट्याचा किस आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. पाणी निथळायला ठेवायचं. अगदी आपल्याला बटाटा किस जेव्हा घालायचा आहे त्याच वेळेस पाणी निथळायला ठेवा, आधीपासून ठेवू नका, नाहीतर तो बटाटा किस काळा पडू शकतो. हे पहा, आता मी बटाटा किस घालून घेत आहे. आता हा बटाटा किस साबुदाणा असं छान शिजायला पाहिजे. हे सर्व मिश्रण शिजल्यानंतर जिरं आणि चिली फ्लेक्स घालायचे. जर तुम्ही ते आत्ताच घातलं तर त्याला रंग थोडासा पिवळसर येईल. तुम्हाला चालणार असेल तर आत्तासुद्धा तुम्ही घालू शकता. आता हा बटाटा शिजला की सर्व छान एकजीव होईल. मग थंड करू द्या. आपण थंड व्हायची वाट बघायची आणि मग ते पापड घालूया. ते घरातच पंख्याखाली आत्ता सुकवायचे आहेत आणि उद्या आपण ते उन्हात ठेवायचे आहेत. ऊन तर द्यायलाच लागतं, ऊन लागत नाही असं होत नाही. गॅस मोठाच ठेवलेला आहे बरं का, गॅस मोठा ठेवायचा, बारीक करायचा नाही अजिबात. मोठ्या गॅसवरच हे करायचं आहे. आता इथेच उभं राहायचं आहे, नाहीतर हे पाणी वरती येईल आणि उताला जाईल. एक पाच मिनटं ह्याला द्या, छान उकळू दे. शिजून झाल्यावर तुम्हाला जिरं घालताना आणि चिली फ्लेक्स घालताना दाखवणार आहे. हे पहा, बटाटा पण आता शिजलेला आहे. आता हे थंड झाल्यावर अजून थोडंसं अळतं म्हणजे घट्ट होतं, तेव्हा आता आपण जिरं आणि चिली फ्लेक्स घालून घेऊया. जिरं थोडंसंच घालायचं आहे.
आणि चिली फ्लेक्स घालून घेतले आहेत. हे तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घालायचं आहे. तुम्हाला अगदी सफेद जर का हवं असेल तर जिरंही घालू नका आणि चिली फ्लेक्सही घालू नका. नुसतं मिठा मिठावरती हे मिश्रण शिजवा आणि पळी पापड बनवा. मग ते एकदम पांढरे पांढरे होतील. आता ह्याला थोडीशी पिवळी झाक येईल. आता आपण गॅस बंद करूया. हे थंड व्हायची वाट बघूया आणि प्लास्टिक पेपरवर पापड घालायला घेऊया. पहा, मी गॅस बंद केला आहे. आता हे थंड व्हायची वाट बघूया. हे थंड झालं की आता तुम्हाला असं वाटतं हे खूप पातळ आहे, पण हे पातळ नाही आहे. हे थंड झाल्यावर घट्ट होणार, थोडंसं आळतं आणि आपल्याला पापड घालायला सोपे जाणार. आता प्लास्टिकवर घालायचं आहे, त्यामुळे आपल्याला हे थंड करावंच लागेल. हे जर असं गरम गरम घातलं तर त्याला आपण जेव्हा पापड काढणार तेव्हा प्लास्टिक चिटकून येईल, म्हणून हे थंड करू द्या. थंड व्हायलाच पाहिजे. थंड झालं की मग हे पहा, गॅस मी आता बंद केला आहे. तुम्हाला असं वाटेल की हे पातळ आहे, पण नाही. आता हे गार होईल तसं ते थोडंसं अळेल आणि मग आपण प्लास्टिकवर पापड घालायला घेऊया. हे पहा मंडळी, आपलं पळी पापडाचं मिश्रण तयार झालेलं आहे. प्लास्टिक पसरून घेतलं आहे. आता आपण हे पळी पापड घालायला घेऊया. हे पहा, ही छोटी पळी घेतली आहे. ह्याच्यात एक पळी घ्यायचं आहे आणि पळीने असं पसरून घालायचं आहे. पसरताना तुम्हाला दाखवलं जाईल. आता आपण हे घेऊन बाहेर जाऊया. हॉलमध्येच पहिले घालणार आहे, प्लास्टिकवर पंख्याखाली वाळवणार आहे आणि उद्या उन्हात ठेवणार आहे. हे पहा मंडळी, आपण आता पळीने हे घालून घेत आहोत. पसरायला लागतच नाही आहे, ते घातले की आपोआप पसरलं जात आहे. आपल्याला एवढंच जाड पाहिजे आहे. अशा रीतीने आपले पळी पापड होत आहेत. आता अशा प्रकारे मी सर्व घालून घेत आहे आणि मग आपण किती होतात ते मोजूया. हे पहा मंडळी, या पद्धतीने आपण सर्व प्लास्टिक पेपरवर पळी पापड घालून घेतलेले आहेत. आता ते वाळू द्या, मग आपण वाळल्यावर बघूया आणि तळूनही पाहूया.
हे पहा, या पद्धतीने आपले पळी पापड बनवून तयार झालेले आहेत. हे पहा, या पद्धतीत आपले पापड तयार झालेत. आता आपण ते तळून पाहूया. साधारण साठ ते सत्तर पापड झालेले आहेत. एक वाटी साबुदाणा, चार बटाटे याच्यामध्ये हे पहा मी पिशवीत भरून ठेवले आहेत. अशा पद्धतीने भरले आहेत. हे आता मी हवाबंद डब्यात ठेवणार आहे. आता आपण हे पळी पापड तळून पाहूया. तेल तापायला ठेवलेलं आहे, मी तळून दाखवत आहे तुम्हाला. अशा प्रकारे आपण आता हे तळून घेतले आहेत. आता आपण खाऊन पाहूया. हे पहा, अशा पद्धतीने आपले पळी पापड तळून घेतले आहेत आपण. अशा पद्धतीने झालेले आहेत हे पळी पापड. जर का तुम्हाला आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असाल त्याने अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.